नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली 1660 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. बाजार समिती अकोला आवक आलेली 160 क्विंटलची, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आलेली 594 क्विंटलची, किमान दर आहे 1600 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 7264 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये. बाजार समिती सातारा आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 7547 क्विंटलची, किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 318 क्विंटलची, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. बाजार समिती येवला जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1426 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. बाजार समिती लासलगाव जात आहे उन्हाळी, आवक आलेली 18,074 क्विंटलची, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 2112 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.